नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला आपण पहिली फवारणी कोणत्या औषधाची घ्यावी व जास्तीत जास्त फुटवे आपल्या सोयाबीनमध्ये निघताल या पिकामध्ये या कोणत्या टॉनिकची आपण निवड करावी, आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघत आहोत. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमध्ये चक्रभुंगा आणि आळ्याचा प्रादुर्भाव जास्तीत प्रमाणात आढळून येतो. या पद्धतीने असे हे पानं खातात. या माध्यमामधून असे बरेच या सोयाबीनवर आळ्याचा आणि कीटकांचा प्रादुर्भाव आढळून येतो. तर अशा अवस्थेमध्ये आपण साधारणपणे काय करायला पाहिजे, सिजंटा कंपनीचं अलिका नावाचं हे जे औषध आहे मार्केटमध्ये, ते दहा एम एल पंधरा लिटर पाण्यामध्ये किंवा अठरा लिटर पाण्यात टाकून याचा स्प्रे करावा. तसेच एक टॉनिक म्हणून बायोविटा नावाची टॉनिक हिचा चाळीस ते पन्नास एम एल प्रतिपंपसाठी आपण वापर करावा. तसेच या ढगाळ वातावरणामुळे एक बुरशी येण्याची दाट शक्यता असते, त्यासाठी आपण एक साप हे चाळीस ग्राम प्रतिपंप टाकून याचा स्प्रे करावा. या माध्यमामधून हा रोग कंट्रोल होईल आणि चक्री भुंगा याचा नायनाट होईल व आपल्या उत्पन्नामध्ये भरपूर अशी वाढ होईल. अशा पद्धतीने आपण याचा पहिली जे फवारणी आहे सोयाबीनला हे करायला पाहिजे. या माध्यमामधून भरपूर फुटवे आणि या रोगाचा नायनाट होतो.